हाय सगळ्यांना, बघा मी काय हे मागवलेलं आहे. चला आपण याला अनबॉक्सिंग करू, काय आहे याच्यात काय नाही, आणि कामाची वस्तू आहे, अशी काही आहे नाही बेकार. तर मला खूप आवडलेली होती म्हणूनच मी हा मागवलेला आहे. तर चला आता अनबॉक्सिंग करूया. तर चला आता अनबॉक्सिंग करते मी आता. चला बघू आता याच्या आतमध्ये काय आहे. तर तर बघा, हा बघा कशाचा बॉक्स आहे हा, तुम्हाला जर माहीत असेल तर सांगा. आणि हा मी नाही का लिक्विड बॉक्स आहे हा मी मागवलेला आहे. आपण भांडे वगैरे घासते ना. आणि हा स्क्रब पण मिळालेला आहे सोबत. आणि याच्यामध्ये लिक्विड ठेवायचं. आणि याला मी आता हा पॅक करते आता. आणि बघा असं असं ठेवायचं. अगं नाही, हा वेगळाच झाला. हा इथे सॉरी, असं आहे. तर असं आम्हा पण हा ओपन, तर बघू आता हा कसं ओपन होते. हा झाला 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 झाला.
दाबायचं त्याला.
हा याला असं दाबायचं नाही का. पण आधी फिट तर बसू दे मला. हा फिटही नाही बसलं, लागते की नाही झाकण याचा पण बघू तर दे.
लागते.
आतमधून आहे ना याचा झाकण. मागवलं तर आहे, पण आता कसं आहे काय आहे,
तसंच आहे, तुला आलं तसंच, फक्त टाईट कर.
पण झाकणच नाही लागत आहे ना याचा.
कुठे नाही लागत आहे.
तो बघ तो निघते मग हा झाकण लागेल तर
मग तो वर आताच नको करू ना, जेव्हा लिक्विड काढायचं असतं तेव्हा करायचं ना.
जमलं जमलं जमलं. तर बघा आता याच्यामध्ये मी लिक्विड टाकते ना, दाखवते तुम्हाला. हे बघा खाली लिक्विड राहील भांड्याचा आणि याच्यावर तर भांडे घासायचा स्क्रब राहील वर. तर चला तुम्ही माझ्यासोबत. तर बघा मी आता याच्यामध्ये पूर्ण हा लिक्विड टाकणार आहे. पहिले आधी एवढंच टाकून बघते. आणि आता हा बघा आता झाकण पण लागलेलं आहे.
फोन येत आहे मोठ्या ताईचं.
हा तर हो का, तर बघा आता हा असा आपल्याला आता भांडे घासायचं आहे. तर बघा हे बघा असं लिक्विड येईन याच्यामध्ये,
कशाला सांडवत आहे?
सांडवत नाही पण आता वाया थोडी जाणार आहे, तेच उद्या यूज मध्ये येईन ना. आणि हा असं बढिया, मला तर खूप आवडला हा, एक नंबर.
चल चल, मीच बोलून दिलेलं आहे.
आता बोल, पण मी सांगितलं तेव्हाच ना.
तू सांगितलं तर तुला माहित होतं काय?
तर बघा आता मी आता हा यूज करणार आहे आणि याला आता फेकणार आहे. आता आपल्या काही कामाचं नाही, तर आता मी याला गायब. हे मेहंदी वगैरे भिजवायला कटोरा ठेवणार आहे. तर बघू आता आपला इथे बसते का. हा बसते, नाही बसते का, हा बसते, बसते ना रे, बराबर बस, इथेच पडू नको खाली. आणि याच्यावर हा स्क्रब पण ठेवणार आहे याच्यामध्येच. आणि हे स्क्रब आहे ते हे हे पण याच्यामध्येच ठेवून बघते आता.
खाली ठेव ना, खालीच ठेव, नको ठेव त्याच्यात,
हे राहू दे असं तर सध्या, ते तर फेकावंच लागेल सध्याचं, राहू देते, उद्या वगैरे बघीन याला.
किंवा तिकडे वरच ठेवून दे.
तर कसं वाटलं तुम्हाला नक्कीच सांगा. ते मी भाजी पण मांडलेली, त्याला इथे ठेवून देते मी. तर असं आहे, तुम्हाला आवडलं असेल तर तुम्ही पण मागवा. आणि एक नंबर आहे, म्हणजे असं आपला लिक्विड वाया पण नाही जात, काही नाही, छान. तर चला आता आपली भाजी इथे शिजत आहे. काय दाखवत आहे भाजी?
आपण मांडलेली आहे खुरची भाजी इथे.
<laughs>
कोणाकोणाला खूर आवडते कमेंटमध्ये नक्की सांगा.
हो काय.
चला तर मग भेटूया.